Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त माऊली Critical Care and Child Hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras नगर परिषदेच्या निवडणूक संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली पत्रकार परिषदेत महत्वाची माहिती. आज दिनांक 9 नोव्हेंबर रोजी नगर परिषद दिग्रसचे निवडणूक निर्णय अधिकारी विजय सूर्यवंशी यांनी 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणूक संदर्भात उमेदवार, राजकीय पक्ष व मतदार यांच्याकरिता पत्रकार परिषदेत महत्वाची माहिती दिली. यावेळी तहसीलदार मयूर राऊत, पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे उपस्थित होते.
दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दिनांक 2 डिसेंबर रोजी पार पाडणार आहे. याकरिता माननीय राज्य निवडणूक आयोगाकडून दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी जो प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे, त्या अनुषंगाने मी आपणास माहिती देऊ इच्छितो. दिनांक 10 नोव्हेंबर ते दिनांक 17 नोव्हेंबर 2025 मध्ये हे उमेदवारांच्याकडून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील. त्याची वेळ आहे सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. त्यानंतर अर्जाची छाननी प्रक्रिया जी आहे ही दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सुरू होत राहील. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचे जे दिनांक आहेत ते जर कोणत्याही प्रकारचे अपील नसेल तर दिनांक 19 नोव्हेंबर ते दिनांक 21 नोव्हेंबर 2025 आहे दुपारी 3 वाजेपर्यंत. जर अपील असेल तर मात्र दिनांक 21 नोव्हेंबर 2025 ते दिनांक 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत. निवडणूक चिन्ह वाटपाची जी दिनांक आहे ती दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता. मतदानाचा जो दिनांक आहे तो दिनांक 2 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक आहे दिनांक 3 डिसेंबर 2025 सकाळी 11 वाजल्यापासून. याकरिता स्थळ आहे तहसीलदार कार्यालय दिग्रस. मतदान केंद्रांची संख्या आहे दिग्रस नगर परिषद निवडणुकीकरिता एकूण 44. त्यापैकी एकूण इमारती आहेत 18. 18 इमारतीमध्ये 44 मतदान केंद्र ही स्थित आहेत, लोकेटेड आहेत. एकूण मनुष्यबळांची संख्या त्या दिवशी जी आम्ही डिप्लॉय करणार आहे ते सुमारे 300 ते 350 असेल. याच्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रांवरती अशा धरून 44 पोलिंग पार्ट्या जातील आणि त्याचबरोबर 6 ते 7 ह्या राखीव टीम सुद्धा जातील.
एकूण प्रभागांची संख्या जी आहे ही 12 आहे. त्यामध्ये एकूण 25 सदस्य व एक अध्यक्ष याकरिता निवडणूक पार पडणार आहे. प्रभाग क्रमांक 7 मधून 3 सदस्य निवडून द्यावयाचे आहेत आणि उर्वरित सर्व प्रभागामधून प्रत्येकी 2 सदस्य निवडून द्यावयाचे आहेत. याकरिता एकूण मतदारांची संख्या आहे 37,375. निवडणुकीच्या कामकाजाकरिता विविध विभागांची डिप्लॉयमेंट केलेली आहे. यामध्ये 6 झोनल अधिकारी नेमलेले आहेत. साधारणपणे प्रत्येक झोनल अधिकाऱ्यांना 7 ते 8 मतदान केंद्र आम्ही वाटप केलेले आहेत. आचारसंहितेकरिता तक्रार निवारण कक्ष 24/7 सुरू आहे. त्याकरिता आम्ही फ्लाइंग स्क्वॉड किंवा भरारी पथक 2 ठेवलेले आहेत. व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम 3 ठेवलेले आहेत. स्थिर पथकं 3 ठेवलेली आहेत. व्हिडिओ व्ह्यूइंग टीम 2 ठेवलेले आहेत. यामध्ये खर्चाचं जे लिमिटेशन आहे हे थेट नगराध्यक्षाकरिता ब वर्ग नगर परिषदेकरिता 11,25,000 आहे आणि सदस्याकरिता 3,50,000 आहे. निवडणुकीचा प्रचार हा दिनांक 30 नोव्हेंबर रात्री 12 वाजता संपणार आहे. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा प्रचार करता येणार नाही. मी निवडणूक निर्णय अधिकारी, दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक, विजय अशोक सूर्यवंशी. आपणास कोणत्याही पद्धतीचं कम्युनिकेशन जर करायचं असेल तर आपल्याकरिता संपर्क क्रमांक आहे 8983635387. याकरिता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत श्री मयूर राऊत, त्यांचा संपर्क क्रमांक आहे
8793567318.
आपल्या आचारसंहिता पथकाचे नोडल अधिकारी म्हणून आपल्या दिग्रस तालुक्याचे ठाणेदार आहेत श्री मुंडेजी, यांचा संपर्क क्रमांक आहे
8855080100.
धन्यवाद सर्वांना.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.